चरणी तुझ्या.
हनुमान लाव.
हनुमान लावू.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा.
हे कोण आहे? थांब, दुसरा हनुमान लावते, दुसरा. हे कोण आहे?
गंभीर बाबा स्वामी.
हे कोण आहे? आणि हे
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
दोन हनुमान आहे, तीन हनुमान आहे.
महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी.
काठी घेतली आहे हनुमानने.
हा.
ओके. आणि हे कोण आहे?
मम्मी.
हे
हनुमान नाही आहे, कृष्ण आहे.
मग कोण आहे? कृष्ण आहे ना?
हा,
कोण आहे?
कृष्ण, हनुमान नाही.
नाही आहे, हनुमान नाही, बरोबर, कृष्ण आहे. हे
मला हे मला ते
आणि हे कोण आहे आता?
दत्त
दत्त नाहीत बाळा, महादेवच आहेत हे पण.
दोन दुसरं कुठं आहे?
हे कोण आहे?
माणसाकडे बुद्धी आहे.
स्वामी. कुठले स्वामी आहे ते?
अक्कलकोटचे स्वामी आहेत ते.
कुठले आले? अक्कल ते
अक्कलथोट नाही बाळा, अक्कलकोटचे.
अक्कल कुठे कुठे आहे ते?
हो,
दुसरा हनुमान आहे.
हे दुसरा हनुमान आहे होय, बर.
हनुमान नाही आहे.
मग हे कोण आहे?
आई अंबे जगदंबे तारी संग्रात जय दे, दानव ठेचाया
आई लक्ष्मी.
आई नसली, आई नाही आहे, हनुमान आहे.
माराया आम्हाला.
बर, हे बघ.
न्यायाच्या हक्कासाठी बजरंग.
हनुमान, हनुमान आहे हो, हनुमान.
बर, आणि
जब तक सर पे तेरा हाथ, दिन से उजली मेरी रात.
हात कमी केला.
आवाज कमीच आहे. तू हे कोण आहे सांग.
मेरा क्या बिगड़ेगा बाबा, मुझ पे तेरा आशीर्वाद. जब तक सर पे तेरा.
शंकरच आहेत बाळा, शंकर पार्वती.
शंकर पार्वती. हे कोण आहे?
कोण आहे?
कृष्ण.
कृष्ण.
हे बुबू घेत नाही.
कितनो. हां, आणि कोण आहे?
हे कोण आहे आता? दो बाप्पा.
हां, गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा नाही, दो बाप्पा आहे.
बरदेव बाप्पा आहे. ठीक आहे. आता कोण आहे अजून राहिलं?
दोन गणपती बाप्पा आहेत.
हो, हां, हे कोण आहे परत?
दोन स्वामी आहेत.
नाही, नीट बघ कोण आहे हे?
मला ते
हां, कुठले महाराज आहेत? छत्रपती शिवाजी महाराज.
थकले थकले मला थकले नाही म्हणाले.
बरं असू दे, अजून छोटा आहेस ना म्हणून नाही म्हणायला येते. महाराज म्हणतोयस ना, ठीक आहे.
दोन मला ते कोण आहे बघू.
गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने.
हंबा.
हंबाय होय.
मग गाली किती पिलती आहे, गोल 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 आती पिलती आहे.
अशी फिरतीये होय.